तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगांव जामोद नगर परिषदेवर अन्याय्य कर आकारणीचा आरोप. जळगांव जामोद ता जामोद जळगांव जामोद नगर परिषदेने नागरिकांवर आकारलेल्या सुलतानी मालमत्ता कराबाबत मोठं वादळ उठलं आहे. प्रधानमंत्री जनकल्याणकारी परिषद बुलढाणा जिल्हा सल्लागार गणेशसिंग दौलतसिंग परिहार यांनी या संदर्भात नगर परिषदेला निवेदन देऊन बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. परिहार यांनी नगर परिषदेच्या अन्याय्य कर वसुली आणि अल्पसंख्याक नागरिकांवरील आर्थिक पिळवणुकीविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. नगर परिषदेवर करमुक्त घरकुलावरही कर आकारणीचा आरोप. निवेदनात नमूद केल्यानुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळालेल्या घरकुलावर कोणताही कर लागू नसतानाही नगर परिषद जळगाव जामोदने नियमबाह्यपणे दोन हजार पाचशे बारा रुपये वसूल केले, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. गणेशसिंग परिहार यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार सोळाच्या नगर परिषद निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या उमेदवार सौ सीमा कैलास डोबे यांच्या प्रचारसभेत जळगांव जामोद नगर परिषदेतील करमुक्त योजना राबवण्याची घोषणा केली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर ही घोषणा फोल ठरली असून नागरिकांवर अवैधरित्या कर आकारला जात असल्याचा
नीचे
गणेश सिंह दौलत सिंह परिहार, किसान एकता संघ, नई दिल्ली, जिला सलाहकार.
दावा त्यांनी केला आहे.
आप इस अनशन पे बैठे, आपका विषय क्या है?
आ, मेरे घर पर जो टैक्स है, ये टैक्स जलगांव के नगर पालिका के सी ओ जो है, इन्होंने म्हणजे अव्वा के सवा ढो ज़्यादा दिया हुआ है। इसके लिए फिर वो मैं उसके लिए बैठा कि भाई मेरे को पहले एक सौ सतहत्तर था दो हज़ार बाईस तेईस में, फिर उसके बाद में तीन सौ चौवालीस हो गया तेईस चौबीस में, और आप डायरेक्ट पच्चीस का उन्होंने मेरे को पाँच हज़ार रुपये टैक्स दिया। नमूना तिरचालीस एक ही है,
एक ही एक ही नमूना तिरचालीस के ऊपर दो टैक्स कैसे?
पाँच हज़ार पच्चीस दो टैक्स बना के दिए उन्होंने।
अच्छा, तो कितने दिन हो गए आपको अनशन पे बैठने के लिए?
आज तीन दिन हो गए मैं यहाँ पर उपोषण को बैठा हुआ है,
आपके पास में नगर पालिका के कर्मचारी या कुछ आए थे क्या?
कोई आई नहीं मेरे को देखने के लिए।
और दूसरे टैक्स के बारे में आपका क्या कहना है?
और वो उर्दू शाले का जो मसला है, हम जो लोग शा, इधर शादियाँ करते हैं स्कूल में, वो पाँच सौ रुपये था, वो पाँच सौ का इन्होंने पाँच हज़ार रुपये कर दिए और दो हज़ार रुपये साफ़ सफाई के। और बोलने को गए हम उनको तो मेरे को नोटिस दिया उन्होंने, मैंने निवेदन दिया था उनको चौबीस तारीख को, वो निवेदन पर मेरे को नोटिस दिए उन्होंने, बताते कि बोले भाई हमारे को ये दोनों भी जो तुम्हारे मुद्दे हैं वो हमको अमान्य है, हमको मान्य नहीं है, हमारा उस पर बोले पगारा वगैरह निकलता है, बोले अगर हम इतना टैक्स अगर नहीं देंगे बोले तो बोले फिर हमारा पगारा कैसे निकलेंगे यहाँ के।
और मेरे को धमकियाँ देते हो हमेशा कि बोले उपोषण छोड़ो, नहीं तो बोले हम तुम्हारे पे गुन्हे दाखिल करेंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, ऐसा मेरे को हमेशा बोलते हो।
किसके फोन पर आया?
उर्दू शाळांतील देणगी वसुलीवरूनही संताप. निवेदनात आणखी एक गंभीर मुद्दा मांडण्यात आला आहे. नगर परिषदेच्या उर्दू शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुस्लिम बांधवांकडून ठराविक पाचशे रुपयांच्या देणगीऐवजी दोन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंतची रक्कम वसूल केली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. परिहार यांनी सांगितले की ही वसुली सफाई शुल्क या नावाखाली केली जाते, पण यामागे आर्थिक गैरव्यवहार आणि अल्पसंख्याक समाजाची फसवणूक लपलेली आहे. त्यांनी प्रशासनाला विचारलं आहे की या देणगी दरवाढीला कोण जबाबदार आहे आणि कोणाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात येते. तीन दिवसात खुलासा नाही तर उपोषण. गणेशसिंग परिहार यांनी नगर परिषदेवर कठोर शब्दांत हल्ला चढवला आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की तीन दिवसात नगर परिषदेने या दोन्ही मुद्द्यांवर जनतेसमोर खुलासा करावा, अन्यथा ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आपल्या प्रधानमंत्री आवास घराच्या छतावर आमरण उपोषणास बसतील. त्यांनी म्हटलं आहे की ही लढाई ही जनतेच्या हक्काची आहे. नगर परिषदेकडून सुरू असलेली लूट आणि नियमबाह्य कर आकारणी यावर आता अंकुश बसविण्याची वेळ आली आहे. प्रशासन आणि राज्य सरकारला प्रतिलिपी. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री कार्यालय, जळगांव जामोद विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय कटे, उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक तसेच किसान एकता महासंघाचे राष्ट्रीय सचिव, भामसंघ, नवी दिल्ली आणि विविध दैनिक वृत्तपत्रांच्या संपादकांना देण्यात आली आहे. परिहार यांनी प्रशासनाला इशारा दिला की या अन्याय्य कारभाराविरोधात मी लोकशाही मार्गाने लढा देईन, मात्र या आंदोलनाची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील. जनतेत संताप, चौकशीची मागणी तीव्र. या निवेदनानंतर जळगांव जामोद परिसरात नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. नागरिकांनी नगर परिषदेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून अवैध कर वसुलीची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणाचा पुढील निकाल काय लागतो हे पाहण्यासाठी आता संपूर्ण शहराचे लक्ष नगर परिषदेच्या प्रतिसादाकडे लागले आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.